नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली तर शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी मोठा निर्णय सरकार विरोधात घेतला आहे. काय निर्णय घेतला काय नाही ती सविस्तर संपूर्ण बातमी आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार. दोन प्रकारचे निर्णय आहे, सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघावा तरच तुम्हाला ही शेतकऱ्यांनी काय निर्णय घेतला ते कळणार आहे. त्या संबंधीची ही महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून मी ज्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट, मोठी बातमी आलेली आहे जी तुमच्यापर्यंत आपण पोहोचत आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघतच आहात, शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला अल्प प्रतिसाद, जिल्हा संघर्ष समितीच्या बाजारबंद असहकार आंदोलनाला सुरुवात. Nashik कांदा निर्यात बंदीच्या विरोधात राज्यातील शेतकरी संघटनेच्या असहकार आंदोलनास सोमवारपासून सुरुवात झाली आहे. मात्र या आंदोलनाला जिल्ह्यातील बाजार समितीकडून अल्प प्रतिसाद मिळत आहे. संकटाशी सामना करत प्रतिकूल परिस्थितीत शेतकरी लढत आहे. आणि या ठिकाणी बघितलं मात्र शेतमालाला भाव नाही, नुकसान होऊन आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा होताच केंद्र सरकारने दरात हस्तक्षेप करते. त्यामुळे <clears throat> सरकारच्या निर्यात बंदीच्या विरोधात शेतकरी संघटनांनी वज्रमूठ केली आहे. त्यासाठी समविचारी शेतकरी संघटनांनी गत आठवड्यात एकत्र येत शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली. त्यांनी सरकारची निर्यात बंदी तर आमची शेतमाल बाजारबंदी अशी घोषणा केली आहे. एक महत्त्वाचा मोठा निर्णय आहे. शेतकऱ्यांसंदर्भात सरकारने कांदा निर्यात बंदीसारखा जाचक निर्णय घेतला तर शेतकरी बांधवांनी सरकारविरोधात शेतमाल बाजारबंदी ह्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा Nashik जिल्ह्यातच महत्त्वाचा निर्णय असा सुद्धा आहे, जर तुम्ही शेतकऱ्यांचा शेतमालाची निर्यात बंदी करत असेल तर आम्ही सुद्धा मतदान बंदी करू, असे दोन या ठिकाणी निर्णय कांदा उत्पादक शेतकरी बांधवांच्या वतीने शेतकरी बांधवांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. त्यानुसार थेट बांधावरून सोमवारी हे आंदोलन सुरू झाले आहे. शेतमाल त्यानुसार बघितलं त्यानुसार शेतमाल, दूध व शेती उत्पादने, जसं की शेतमालानुसार जे काही भाव कमी करण्याचं काम तुम्ही दुप्पट तीन पटीनं कमी करण्याचं काम सरकारने केलं, तर तशाच पद्धतीने त्यानुसार थेट बांधावून सोमवारी हे आंदोलन सुरू झाले आहे. त्यानुसार शेतमाल, दूध व शेती उत्पादने विक्रीसाठी बाजारात नेण्याचा संकल्प करून कामकाज सुरू झाले. त्यामुळे शेतकऱ्यांची या ठिकाणी शेतकऱ्याकडून सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे. परंतु शेतकरी असा एकजूट होत नाही. जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत सरकार शेतकरी विरोधी हे निर्णय वारंवार घेत राहणारच आहे. आणि तसंच काही सध्या घडत आहे.
शेतकरी विरोधी निर्णय सरकारच्या विरोधात शेतकरी बांधव घेत असले तरी देखील या ठिकाणी शेतकरी बांधवांची एकजूट नसल्यामुळे या ठिकाणी अजूनसुद्धा तो ठामपणाने निर्णय होऊ शकला नाही आणि शेतकऱ्यांच्या गावात गावात शेतकऱ्यांनी गावागावात भूमिका घेत आंदोलनात सहभागी होण्याचा संकल्प केला होता. मात्र जिल्ह्यात त्यास अपेक्षित असा प्रतिसाद सध्या मिळत नाही. निर्यात बंदीला विरोध करण्यासाठी व बाजार बंद आंदोलनात सहभागी होण्यासाठी राज्यातील शेतकरी संघटनेने बाजार समिती लिलाव बंद ठेवून आंदोलनात सहकार्य करण्याचे पत्र सभापतींना दिले आहे. व्यापाऱ्यांनी मात्र या आंदोलनाला अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला. बाजार समिती शेतमाल आला तर आम्ही लिलाव करू, मालाची आवक कमी झाली, मालाची आवकच झाली नाही तर आम्ही लिलाव कसे करणार असे सांगत त्यांनी शेतकरी संघटना आंदोलन स्वतःची सुटका करून घेतल्याचं दिसून आलं. शेतकरी संघटनेने पुकारलेले आंदोलन हे शेतकऱ्यांसाठी आहे, त्यांची पाठिंबा दिला तर आंदोलन यशस्वी होईल असा 8 दिवस भाजीपाल्यासह कांदा, सोयाबीन आदी माल बाजार समितीत विक्रीसाठी आणू नये यासाठी बैठका घेऊन जनजागृती सुरू आहे. शेतमाल बंद झाल्यास शेतकऱ्यांचा विचार सरकार शेतकऱ्यांचा विचार करावा लागेल, त्यामुळे शेतकऱ्यांपुढील 2 दिवस आपला माल विक्रीसाठी आणू नये असे नाना बच्चाव कार्याध्यक्ष शेतकरी संघर्ष संघटना यांचं म्हणणं आहे. त्यानंतर दीपक पगार प्रदेशाध्यक्ष रयत क्रांती संघटना यांचं काय म्हणणं आहे तर बघा, शेतकरी आपला न्याय मागण्यासाठी आता पुढे येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कष्टाची किंमत मिळाली पाहिजे, यासाठी ही भूमिका घेतली आहे. या आंदोलनाची सुरुवात झाली असून त्यात शेतकरी सहभागी होत आहे. दीपक पगार प्रदेशाध्यक्ष रयत क्रांती संघटना, तुमचं मत तुमची प्रतिक्रिया आता कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलं असणार आहे, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट कांदा संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजार.